विकी कौशलची मुख्य भूमिका असलेला छावा हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर गाजतोय. सिनेमाने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या सिनेमामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास देशभर पोहोचवण्यास मदत झाली. इतकंच नाही तर त्या काळातल्या अनेक गोष्टी पुन्हा चर्चेत आल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्याबरोबरीनेच मुघलांचा क्रूर बादशाह औरंगजेबाचा इतिहासही पुन्हा चर्चेत आला आहे. महाराष्ट्राची सत्ता हस्तगत करण्याच्या ध्येयाने पछाडलेल्या औरंगजेबाची हीन बाजू या सिनेमाच्या निमित्ताने पाहायला मिळाली आहे. स्वराज्य मिळवण्यासाठी महाराष्ट्रात आलेल्या औरंगजेबाला पुन्हा दिल्लीतील त्याचा तख्त कधी पाहताच आला नाही. छत्रपतींच्या हत्येच्या बदल्याने पेटलेल्या मराठ्यांमुळे औरंगजेबाला महाराष्ट्रातच प्राण सोडावे लागले. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याला महाराष्ट्रातच दफन करून त्याची कबर बांधली गेली. यामागची कहाणी तितकीच खास आहे. मुघल सम्राट औरंगजेबाची समाधी छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्वीच्या औरंगाबादपासून 25 किलोमीटर दूर असलेल्या खुलताबाद शहरात आहे. पण आपल्या मृत्यूनंतर दफनविधी कसा असावा आणि कबर कशी असावी याच्या इच्छाही औरंगजेबाने मृत्यूपत्रात लिहिले. याच्या पण आपल्या मृत्यूनंतर दफनविधी कसा असावा आणि कबर कशी असावी याच्या इच्छाही औरंगजेबाने मृत्यूपत्रात लिहून ठेवली आहे. औरंगजेबाने त्याच्या मृत्यूपत्रामध्ये लिहिलंय की त्याच्या मृत्यूचा कोणताही दिखावा नाही झाला पाहिजे. त्यावेळी कोणत्याही प्रकारचं संगीत वाजवलं जाणार नाही. त्याच्या मृत्यूनंतर कोणतीही शोकसभा आयोजित करू नये. त्याच्या कबरीवर कोणतीही इमारत बांधू नये. फक्त एक चौतारा बांधावा. इतकंच नाही तर त्याची कबर उघडी असावी. मृत्यूनंतरही त्याची कोणाच्या छायेत राहण्याची इच्छा नाही. तर मृत्यूनंतर दफन करतानाही त्याचा चेहरा उघडा असावा. त्यामुळेच त्याच्या इच्छेप्रमाणे त्याची कबर साधी बांधली गेली आहे. औरंगजेबाने एकेकाळी औरंगाबादचा सुभेदार म्हणून काम केलं होतं. त्यामुळे ते ठिकाण त्याच्यासाठी खास होतं. 3 मार्च 1707ला वयाच्या 88व्या वर्षी औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूवेळी मुघलांवर लाखो रुपयांचं कर्ज झालं होतं. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचे केलेले हाल कोणीच आजही विसरू शकले नाहीत. त्यामुळेच आजही छावा सिनेमा पाहिल्यावर प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी येतं.